श्री गुरुचरित्र अवतरणिका. सरस्वती गंगाधर कृत श्री गुरुचरित्र या ग्रंथातील या 53व्या अध्यायाचे अर्थात अवतरणिकेचे नित्य पठण केल्याने श्रीगुरूंची कृपा होऊन भक्तांचा सर्वार्थाने सभ्युदय होतो असा अनुभव आहे. आधी श्रीगुरूंच्या सर्व लीला लक्षपूर्वक वाचाव्यात आणि त्यानंतर नित्योपासना म्हणून अवतरणिका पठण करावे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेय चरणारविंदाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते व्हावे सावधान. श्री गुरुचरित्राध्याय 52. एकोन नामधारकाचे मन ब्रह्मानंदी विमग्न पै सेवनी गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत. अंगी धर्म पुलंकाकित रोमांच ही उठती. कंठ झाला सद्गत गात्रे झाली असंकपित. विवर्ण भासे लोकांत नेत्री वाहती प्रेमधारा. समाधी सुखे न बोले देह अनुमात्र न हाले. सात्विक अष्टभाव उदेले नामधारक शिष्यांचे. देखोने सिद्ध सुखावती समाधी लागली यासी म्हणती. सावध करता मावती लोकोपकारा कारणे. म्हणून हस्ते कुरवाळीती प्रेम भावे आलिंगिती. देहावरी ये म्हणती एक बाळा शिष्योत्तमा. तू तरलासी भवसागरी राहसी ऐसा समिध्यस्थ जरी. ज्ञान राहील तुझ्या उदरी लोक तरती कैसे मग. या कारणे अंतःकरणी दृढता असावी श्री गुरुचरणी. बाह्य देहाची रहाटणी शस्त्रधारे कराव्या. तुवा वाचा रिले म्हणून आम्हा आठवली अमृतवाणी. तापत्रयाचे करी हानी ऐसी मनुष्य अनुपमा प्रगटली. तुझ जळे आम्हा आठवले तुवा आम्हा बरवे केले. त्वाही एकाग्र तवे ऐकले आता हेच विस्तारी. नामधारका ऐसिया परी सिद्ध सांगती परोपरी. मग तो नेत्रो निर्मल करी कर जोडुनी उभा टाके. म्हणे श्री कृपेचे तारू तुची या विश्वास आधारू. भवसागर पैल पारू तुची करसी श्री गुरुराया. ऐसे नामधारक विनवित सिद्धाचे चरणी लागत. म्हणे श्री गुरुचरित्रामृत अवतरणिका मज सांगा. या श्री गुरुचरित्रामृती अमृताहुनी परमामृती. भक्तजनाची मनोवृत्ती बुडी देऊनी स्थिरावली. अतृप्त आहे अजूनी हेची कथा पुन्हा सुचवूनी. अक्षय अमृत पाजुनी आनंद सागरी मज ठेवा. बहु औषधी सार काढून त्रैलोक्य चिंतामणी रसायन संग्रह करीती विचक्षण तैसे सार मज सांगा. ऐकुनी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धाची आमना. म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहू श्री गुरुचरित्री. श्री गुरुचरित्राची एका सांगेन आता अवतरणिका. प्रथमापासून सारांशनिका 52 अध्यायापर्यंत.
प्रथमाध्यायी मंगळचरण मुख्य देवतांचे असे स्मरण श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ताप्रती झाले. द्वितीयाध्याय बृहस्पती चारी युगांचे भावकथिती श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथिले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेती आपले धामा अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथेला. चतुर्थाध्याय अनुसये प्रती छळावया त्रिमूर्ती येती परितीयेचे पुत्र होऊन स्थानपान करती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रेय घरी स्वय अवतार पीठापुरी श्रीपाद श्रीवल्लभाधारी तीर्थयात्रेसी निघाली. सहाव्यात लिंग घेऊन रावण जाता गोकर्णी विघ्नेश्वरे विघ्न करीती स्थापन केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात राया प्रती गौतमी सांगत चांडाळे उतरती अकस्मात. सातव्या अध्यायी वर्णिती माता पुत्र जीव देत होती तया प्रती गुरु कथा सांगती. शनी प्रदोषव्रत देती ज्ञानी करती अष्टमी. नवमाध्यायी रजका प्रती कृपाळू गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वधिती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती. दशा माध्यायात माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी माते प्रती ज्ञान कथोनी पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची माता पित्यांचे करंजपुरी भेटोनी येती गोदातीरी. कुक्षिवेथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. अक्रूर यवनाचे करुणी शासन सायन देवास वरदान देती श्री गुरु कृपा करून. 14वी या अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्याप्रती यात्रे दौडून गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मण गुरुभक्ती कथुनी दिदली ज्ञानशक्ती. श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सनिध. भुवनेश्वराला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण त्या श्री गुरुनी विद्या देऊन धन्य केला. सप्तदशी घेवडा उपटून या दरिद्राचा कुंभ दिदला हेमाचा वर्णिला प्रताप श्री गुरुचा. अष्टदशाध्यायात औदुंबराचे करुणी वर्णन योगिनीस देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकोणविशी श्री गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दवडून पुत्र दिदले तिजला दोन एक मरता करते ज्ञान सिद्ध रूपे विसाव्यात. तेची कथा एकविशी प्रेत आणले औदुंबरापाशी श्री गुरु येऊन तिथे निशी पुत्र उठविती कृपाळू भिक्षा दरिद्र्या घरी घेती त्याची वंद्य महिषी होती तीस करुणी दुग्धवती 22व्यात वर दिदला. 23व्यात श्री गुरुस राजा नेई गाणगापुरास येथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्री गुरु निंदा भेटो जाते त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे गुरुपाद पद्मा.
24व्यात वर देती. म्लेच्छा पुढे वेद म्हणती. विप्रते त्रिविक्रमा छळती. त्याला घेऊन सांगती. गुरुपाशी आला पंचविशी. 26व्यात तया ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना. त्यागा त्यागा म्हणती वाद कल्पना परी ते उन्मत्त नायकती. 27शी नानुनी पतिता विप्रासी वेदवाद करिता. कुंठित करुणी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. 28शी ते तया पतिता धर्माधर्म सांगुनी कथा पुनरपी देवनी पतितावस्था ग्रहाप्रती दौडिला. 29शी भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिला गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयातती. त्रिशाध्यायी पती मरता तयाची श्री करी बहु आकांता. तैस श्री गुरुनाथ कथा कथोनी शांत पाहती. 31व्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता. ते श्री येथे जगद्गुरु सहगमनी निघता सती श्री गुरुस झाली नमस्कारिती. आशीर्वाद देऊन तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कर कुमकुम मर्कट दोघे जण वैश्य वैश्यचे कथन करिता रायते परस्पर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरुपम राजा पुत्र केला संजीवन नारद भेटले रायते. पंचत्रिशत प्रसंगात कच देवयानी कथा वर्तत. अनेक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने केले परान्न भोजना. कंटाळून धरित्री श्री गुरुचरणा त्या कर्मा मार्ग सांगती. सप्तत्रिशी नाना धर्म विप्रा सांगुनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्री गुरु तयांते. अष्टत्रिशती भास्कर ब्राह्मण तिघांपुरते आणले अन्न जेविले बहु ब्राह्मण अनेक गावाचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वंद्य होती. तीस दिसली पुत्र संतती. 39व्या अध्यायी नरहरी करवी शुक काष्टा अर्चवून दौडले त्याच्या पुष्टा. शबर कथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41वी साय देवा हस्ते घेतले श्री गुरु सेवा. ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरुपमा. पुत्र कलत्रेसी सायं देव येऊनी करती श्री गुरुस्तव. त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंत व्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायं देवा प्रत सांगुनी व्रत करविती. 44 तंतुकार भक्ताशी श्री पर्वत धावून शयनेशी श्री शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाची कथिली. 45 कुष्ठी ब्राह्मण आला तुळजापूरहून त्याला करुणी संगमी स्नान कुष्ठ नासुनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिपरगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपला शिष्य करती त्यास. 40 अध्यायी. 47 दिवाळी सण गुरुशी आमंत्रिती सात जण तितुके रूपे घेऊन आपण गेले मठीही राहिले. 48 शूद्र शेती त्याचे गोंधळा कापून टाकीती शतगुणे पिकवणी पुढती आनंद विले तया ते. 49 त्रिगुणमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती आणि काही तेथे सांगती कृष्ण दैव जर्जित रत्नाबाईचे याच्याचा स्फोटक दवडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती. पुढे श्री पर्वती भेटू म्हणती 50वे अध्यायी. 51 52 श्री गुरुमूर्ती देखून या क्षिती पाप प्रवृत्ती उपद्रविली नाना याती म्हणून श्री गुप्त रूपे राहावे. ऐसा करुणी निर्धार शिष्याशी सांगती गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे एकूणी भक्तजन मनी होती अति उद्विग्न शोक करती आक्रंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहुणे श्री गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवाळीती मजजनी धरा आसक्ती मठा थामी राहुनिया. ऐसे शोधनी शिष्याशी गुरु गेले कर्दनी वनासी नाविक मुखे सांगुने गोष्टीसी निजा नंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परम पवित्र त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिले अवतरणिका श्री गुरु केले गेले वाटती लोका गुरु गुप्त सती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृत्ती पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पहिले तैसेच भेटती अद्यापि. ते हे अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे त्याला जैसा भावार्थ असे आपुला तैसी कार्य संपादिती. नामधारका शिष्य भला अवतरणिकेचा प्रश्न केला म्हणून इतिहास सारांशला पुन्हा वंदलो सतशिष्या. पूर्वी ऐकिले एक असेल कानी त्या ते तात्काळ येईल ध्यानी इतरा इच्छा होईल म्हणे श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी ही अवतरणिका जाण तुझ कथिले कथाची कोण इच्छे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरतसे. ऐसे वदे सिद्ध मुनी नामधारक लागे चरणी विनवी तसे कर जोडणी तुझे वचने सर्व सिद्धी. आता असे विनवणी श्री गुरु समाप्त पारायणी किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणते नामधारका तुवा प्रश्न केला निका परोपकार होईल नौका तुझ्या प्रश्ने करुणया. अंतकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र सौख्य होय इह परत्र. दुसरा प्रकार सांगेना सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथास्थिती सुचिरभूत होवनी शास्त्ररीती सप्ताह करती बहुपुण्य. तीन शुद्ध बरवी पाहुनी आवश्यक स्नान संध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवाल्यादी शोभा करावी. विशेष कालादी संकल्प करून पुस्तक रूपी श्री गुरूंचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासहित पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया असावे एक स्थान अश्वर्थ भाषणी धरावे मौन कामादी नियम राहावया. दीप असावे शोभायमान देव ब्रह्मांड वडिला वंदून पूर्वोत्तर मुख करून वाचनी आरंभ करावा. नवसंख्या प्रथम दिनी, 21 पर्यंत द्वितीय दिनी, 29 तृतीय दिनी, चतुर्थ दिनी 35 38 पर्यंत पाचवे दिनी, 42 वरी सहावे दिनी, सप्तमी 52 वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण करावे उत्तरा पूजन. श्री गुरु ते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन रात्री करावे भूमिशयन. सारांश शास्त्रधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता सप्तदिन ब्रह्मसुवासिनी भोजन यथाशक्ती दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होई श्री गुरुदर्शन. भूतप्रेतादी बाधा निरसन होऊन सौख्य होतसे. ऐसे सिद्धाचे वचन ऐकुनी नामधारक लागे चरणी. म्हणे बाळाची आळी पुरवणी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते आनंद म्हणती वंदुनी पायी श्री गुरु केली बहु नवलाई. बालका अमृत पाजी आई तैसे आम्हा पाजले. प्रति अध्याय एक ओवी ओविली रत्नमाळा परवी. मनाचे कंठी घालिती पदवी सर्वार्थाची पावती. सिद्धाचे वचन रत्नखानी त्यातून नामधारक रत्ने आणि 52 भरुनी रांजणी भक्त याचका तोषविले. किंवा सिद्ध हा कल्पतरू नामधारके पसरिला करू त्यांचा करुणी परोपकारू भक्ताकरिता बहु केला. किंवा सिद्धमुनी बलाहत नामधारक शिष्य चातक मुख पसरोनी बिंदू एक मागता अपार वर्षला. तेने भक्ता अभक्ता फुकाचा सकळा लाभ झाला अमृताचा. हृदयकोशी खळ जनांचा पाषाण समयी पाझरे. श्री गुरुचे धरू चरण सिद्ध मुनी ते करू वंदन नामधारका करू नमन ऐसे करी नारायण. श्री गुरु रूपी नारायणा विश्वंभर तिनो धारणा आपण आपले दावणी खुणा गुरु शिष्य रूपे क्रीडिसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे दीप पंचमदशाध्यायः सारे अवतरणिका नाम त्रिपंचमाध्यायः. श्री गुरु दत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.